मागच्या एका महिन्यात महाराष्ट्र काँग्रेसमधून तीन नेते गेले. पहिल्यांदा मिलिंद देवरा हे congress पक्ष सोडून शिंदेंच्या शिवसेनेत गेले. त्यानंतर बाबा सिद्दीकी हे congress सोडत ajit pawar गटाकडे गेले आणि काल अशोक चव्हाणांनी राजीनामा देऊन आज गृहमंत्री devendra fadanvis आणि भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्या उपस्थितीत भाजपमध्ये प्रवेश केलाय. राज्याचे माजी मुख्यमंत्री असलेले अशोक चव्हाण हे आपल्यापेक्षा ज्युनियर असणाऱ्या शिंदे किंवा अजितदादांच्या नेतृत्वात राहू शकणार नाहीत. त्यामुळे ते भाजपमध्ये. अशोक चव्हाणांनी आमदारकीचा आणि काँग्रेसचा राजीनामा दिला, ते भाजपात गेले. पण ते आत्ताच का गेले? अशोक चव्हाणांना राजीनामा देतील, भाजपमध्ये जातील अशा चर्चा गेल्या वर्षभरापासून चालू होत्या. पण ते आत्ताच का गेले? पण आत्ताच अशोक चव्हाणांना भाजपमध्ये घेऊन हा डाव मारून भाजपने नेमकं काय मिळवलंय, जाणून घेऊया या व्हिडिओतून. अशोक चव्हाणांच्या पक्षप्रवेशामुळे भाजपने साधलेला पहिला डाव आहे तो म्हणजे मराठा मतदार आणि मराठवाड्याचं कॉम्बिनेशन. मनोज जरांगे पाटलांच्या आंदोलनामुळे मराठा विरुद्ध ओबीसी मतदारांमध्ये फूट पडले असं चित्र आहे. एकनाथ शिंदेंच्या माध्यमातून मराठा मतदार आकर्षित करणं तर devendra फडणवीसांच्या माध्यमातून ओबीसी मतदार कायम ठेवण्याची खेळी केंद्र सरकार करत असल्याचं बोललं जातं. मात्र असं असलं तरी एक वस्तुस्थिती मान्य करावी लागेल, ती म्हणजे भाजप मराठा नेतृत्वाच्या पायरी. भाजपच्या एका बाजूला शिंदे आहेत तर दुसऱ्या बाजूला ajit pawar आहेत. हे दोन्ही नेते मराठा लीडर म्हणून ओळखले जातात. पण याच वेळी भाजपमधून आक्रमक मराठा नेतृत्व समोर येताना दिसत नाही. आज स्टेट भाजपमध्ये जे काही मराठा लीडर आहेत ते कधीच मराठा या आयडेंटिटीने समोर आलेले नाहीत. विशेषतः मराठवाड्यातून मराठा लीडर समोर आणण्याची गरज ही भाजपची होती आणि तीच गरज अशोक चव्हाणांच्या निमित्ताने पूर्ण झाल्याचे दिसत आहे. अशोक चव्हाणांच्या पक्षांतरामुळे भाजपला स्वतःच्या पक्षात मराठ्यांचं नेतृत्व मिळालं. याशिवाय ते मराठवाड्यातून येत असल्यानं विशेष महत्त्व प्राप्त होतं. आज मराठवाड्यातून येणारे भाजपचे नेते पाहिले तर पंकजा मुंडेंना साईडलाईन केल्याचं दिसतं. भागवत कराड असोत की अतुल सावे असोत, नाहीतर रावसाहेब दानवे असोत, यापैकी कोणताच नेता मराठवाड्याचा नेता म्हणून समोर आलेला दिसत नाही किंवा आपला मतदारसंघ सोडून मराठवाड्यातल्या इतर ठिकाणी या नेत्यांचा दबदबा नाही. अशावेळी मराठवाड्यात आणि मराठा हे समीकरण भाजपला जुळवून आणता आलेलं आहे. यामुळे भाजपला साध्य होणारी महत्त्वाची गोष्ट म्हणजे मराठा मतदार पूर्णपणे भाजपच्या विरोधात जाणार नाहीत. विशेषतः जे प्रस्थापित नेतृत्व असतं ते म्हणजे पंचायत समिती ते झेडपीवरचे मराठा लीडर. अशा नेत्यांना आपल्या भागातून मराठा पर्याय उभा करण्यात भाजपचं हायकमांड यशस्वी ठरल्याचं दिसून येतं. अर्थात भाजपने अशोक चव्हाणांच्या राजीनाम्यातून साधलेला महत्त्वाचा डाव म्हणजे राज्यामध्ये भाजपची ही इमेज मराठा विरुद्ध होत असताना पक्षाने मराठवाड्यातून मराठा लीडर आपल्या पक्षात येणं हाच म्हणता येईल.
अशोक चव्हाणांच्या पक्षप्रवेशामुळे भाजपने साधलेला दुसरा डाव म्हणजे आगामी येणाऱ्या राज्यसभेच्या निवडणुका. राज्यसभेच्या 6 जागांसाठी 27 फेब्रुवारीला मतदान पार पडणार आहे. मात्र भाजप या निवडणुकीत आपला चौथा उमेदवार देऊन महाविकास आघाडीला धक्का देणार असं बोललं जातंय. सध्या भाजपकडं 104, शिंदेकडे 49, अजित पवारांकडे 41 तर अपक्ष व छोटे पक्षांचे 20 आमदार आहेत. थोडक्यात काय तर महायुतीकडे सध्या एकूण 210 पेक्षा जास्त आमदार आहेत. तर महाविकास आघाडीकडे काँग्रेसचे 43, उद्धव ठाकरे गटाचे 16 व sharad pawar गटाचे 12 असे एकूण 70 आमदार आहेत. रिक्त 6 जागांसाठीचा कोटा हा राहिलेली एक जागा ही काँग्रेसची असेल. ज्या उमेदवाराला sharad pawar गट व उद्धव ठाकरे गट मतदान करू शकतो. थोडक्यात काय तर congress आपल्या एक उमेदवार पवार आणि ठाकरे गटाच्या मदतीने सहज निवडून आणू शकतो. पण जर का भाजपने चौथा उमेदवार दिला तर काँग्रेसची मतं फोडण्यासोबत पवार आणि ठाकरेंचे आणखी आमदार आपल्याकडे व्हिपच्या मदतीनं खेचून घेण्याची खेळी भाजप खेळताना दिसून येते. मग अशा वेळी चौथा उमेदवार कोण असू शकतो तर ते अशोक चव्हाण. आता अशोक चव्हाण जर महायुतीचे उमेदवार असते तर काँग्रेससमोर दोन आव्हानं उभी राहतात. कशी तर अशोक चव्हाणांच्या पक्षांतरामुळे congress नाना पटोलेंचा पाठिंबा असणारा उमेदवार उभा करू शकतं किंवा काँग्रेसकडून जो कोणी उमेदवार येईल तो व्यापक आमदारांच्या पाठिंब्यावर ठरवणं हे congress हायकमांडसाठी गरजेचं असू शकतं. अशोक चव्हाण हे जर भाजपचे चौथे उमेदवार असते तर चव्हाण देखील काँग्रेसची मते फोडू शकतात. थोडक्यात काय तर भाजपनं अशोक चव्हाणांना आत्ताच्या क्षणी राजीनामा द्यायला सांगून भाजपमध्ये प्रवेश देऊन साध्य केलेली दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे भाजपने राज्यसभेचा चौथा उमेदवार निवडण्यात मिळवलेलं यश. भाजपला राज्यसभेचा चौथा उमेदवार निवडण्यात मिळालेलं यश. या खेळीमुळं एक तर काँग्रेसमधून क्रॉस वोटिंग होऊ शकतं, याशिवाय काँग्रेसच्या राज्य नेतृत्वात आपापसात संशयाचं वातावरण हे पेरलं जाऊ शकतं. अशोक चव्हाणांच्या प्रवेशामुळे भाजपनं साधलेला तिसरा डाव म्हणजे तो म्हणजे लोकसभेचं इलेक्शन. अशोक चव्हाणांच्या पक्षप्रवेशामुळे नांदेड, हिंगोली, परभणी यासह चंद्रपूरमध्ये भाजपला फायदा होताना दिसू शकतो. अशोक चव्हाणांमुळे किमान 3 ते 4 मतदारसंघ भाजपला एकतर्फी करता येऊ शकतात. तर त्याहूनही महत्त्वाचं म्हणजे अशोक चव्हाणांच्या राजीनाम्यामुळे प्रसिद्ध होणाऱ्या सर्वेंना सुद्धा भाजपला शह देता येईल. डिसेंबर 2023मध्ये ABP आणि सी वोटरच्या सर्वेचा अंदाज प्रसिद्ध झालेले. या सर्वेनुसार महायुतीला 19 ते 21 जागा तर महाविकास आघाडीला 26 ते 28 जागा मिळतील असे अंदाज व्यक्त करण्यात आलेले होते.
प्रवेश देऊन साध्य केलेली दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे शिंदे आणि दादांच्या पाठिंब्यामध्ये सुद्धा भाजपला पुरेसं यश मिळत नसल्याचं या सर्वेमधून दिसत होतं. त्यानंतर राम मंदिर, जरांगे पाटलांचं आंदोलन, मोदींचं पुन्हा सत्तेत येण्याची दावेदारी असे अनेक प्रयोग केले गेले. पण 2 महिन्यात झालेल्या या प्रयोगात सुद्धा निवडणुकीला 2 महिने राहिलेले असताना नुकतेच आलेले सर्वे सुद्धा महाराष्ट्रात भाजपची अडचण कायम ठेव. नुकताच सी वोटरचा मूड ऑफ नेशनचा सर्वे आला, ज्यामध्ये महायुतीला 40% मतांसह 22 जागा दाखवण्यात आल्या आणि महाविकास आघाडीला 45% मतासह 26 जागांवर दाखवण्यात आलं. त्यातही काँग्रेसच्या 12 जागा तर ठाकरे आणि पवार गटाला 14 जागा दाखवण्यात आल्या होत्या. थोडक्यात काय तर 2014 आणि 2019च्या लोकसभेत 2 आणि 1 जागांपुरती मर्यादित राहिलेली congress पुन्हा 10च्या वरती जाण्याची भीती भाजप हायकमांडसाठी डोकेदुखीची गोष्ट ठरू शकते. सर्वेचे हे आकडे प्रसिद्ध झाल्यानंतर कुठेतरी congress अजूनही जिंकू शकते असं वातावरण तयार करण्यात काँग्रेसला यश आलं होतं. जागा वाटपात सुद्धा काँग्रेसचं महत्त्वाचं हे महाविकास आघाडीला अधोरेखित व्हायला लागलं होतं. इथे महत्त्वाचा मुद्दा म्हणजे जरी महायुतीच्या विरोधात Congress plus Sharad Pawar plus Thackeray गट अशी लढत झाली तरी देखील निवडणुकीनंतर कधीही sharad pawar किंवा ठाकरे गट भाजपसोबत जुळवून घेऊ शकतो, पण काँग्रेसला अधिकच्या जागा मिळाल्या तर भाजपसमोर खरी अडचण निर्माण होऊ शकते. आता हेच नॅरेटिव्ह पुसून काढणं आणि स्टेट काँग्रेसला पराभवाच्या नॅरेटिव्हमध्ये ढकलणं हे गरजेचं होतं, जे अशोक चव्हाणांसारख्या बड्या नेत्यांना भाजपमध्ये येण्यानं सेट झालेलं दिसतं. यामुळे स्टेट काँग्रेसमध्ये आपापसात संशयाचं वातावरण निर्माण होऊ शकतं.